पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या धोरणाच्या अनुषंगानं समाजातील शेवटच्या घटकाला न्याय मिळावा, केंद्र शासनाच्या योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवाव्यात याकरता आठवड्याच्या दर बुधवारी भाजपा शहर कार्यालयात जनता दरबाराचं आयोजन भाजपा प्रदेश पदाधिकारी व शहर पदाधिकाऱ्यांनी सुरू केलं असल्याची माहिती भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी दिली. महापालिका निवडणुका लांबणीवर गेल्यानं सध्या महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्यानं नागरिकांची मोठी तारांबळ उडत असून नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जात असताना लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्यानं अडचणी निर्माण होत असल्याचं निदर्शनास आल्यानं भाजपा कार्यालयात जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांचे समस्या सोडवण्यासाठी दर बुधवारी जनता दरबार घेण्यात येणार आहे. यामध्ये महापालिकेशी संबंधित विषयात माजी सभागृह नेते सुरेश पाटील नागरिकांना मदत करणार असून त्यांच्या विविध अडचणींचं निवारण करण्यासाठी सर्व प्रदेश पदाधिकारी देखील जबाबदारी घेणार आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.